नमस्कार मित्रांनो, Law in मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीची पती किंवा पत्नी जिवंत असताना जर दुसरा विवाह केलेला असेल तर त्या व्यक्तीविरुद्ध भारतीय दंड संहितेतील कलम 494 नुसार गुन्हा दाखल होतो आणि त्यामध्ये जर दोषी ठरला असेल तर त्या व्यक्तीला 7 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. परंतु मित्रांनो, 494 हे कधी लागू होऊ शकत नाही. तर मित्रांनो, हिंदू विवाह कायद्यातील कलम 7 नुसार जे काही पूर्तता आहे, जसे की सप्तपदी म्हणजे 7 फेरे, तसेच मंगलाष्टका, तर अशा पद्धतीनं त्या विवाहामध्ये जर संस्कार होऊन जर ते विवाह झालेला असेल तर तो विवाह वैध आहे. आणि जर हे संस्कार त्या विवाहामध्ये किंवा त्या जे काही परंपरा आहेत त्या जर फॉलो केलेल्या नसतील तर ते विवाह अवैध आहे आणि अशा पद्धतीमध्ये त्या व्यक्तीला 494 अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकत नाही किंवा त्यांना ते लागू होऊ शकत नाही.